नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेतून आलेला मोठा अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. 14वा हप्ता जमा होतोय आणि अनेक बहिणींच्या खात्यात पैसे पोहोचायला सुरुवात झाली आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न, यावेळी किती रक्कम मिळणार, पैसे नेमक्या कोणत्या दिवशी येणार आणि तुमच्या खात्यात पैसे आले की नाही हे तपासायचं कसं, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र बहिणींच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जातात. आता 14वा हप्ता सरकारने सोडला असून या महिन्याचा हप्ता 1500 रुपयाचा आहे. अनेक बहिणींच्या खात्यात रक्कम आधीच जमा होयाला सुरुवात झाली आहे, परंतु काही जिल्ह्यामध्ये बँकेच्या प्रक्रियेमुळे पैसे जमा होण्यासाठी थोडा उशीर होऊ शकतो. म्हणून जर अजून पैसे आले नसतील तर काळजी करू नका, कारण 10 दिवसाच्या आत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पैसे आलेत का नाही हे तपासण्यासाठी मोबाईलवरून SMS notification तपासा, ATM मशीनमधून मिनी स्टेटमेंट काढा, इंटरनेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंग ॲप वापरा आणि तरीही शंका असल्यास जवळच्या बँक शाखेत जाऊन चौकशी करा. तुमच्याकडे अजून पैसे आले नसतील तर 100% काळजी करू नका, लवकरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व बहिणींना नक्की शेअर करा.